त्या टिप्याची तुम्ही लाल करत बसला, थू त्या टिप्याची. मला फोटो आणला तर थुकीन चालायच्या तोंडावर. काही कोण करू शकणार नाही आम्हाला. काय करून द्या या पोलिसांना. मला भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार, बाकी काय नाही, काय करू शकणार नाही. आमच्या राज्यात आमच्यावर काय करू शकणार? राहायच्या जागेवर सांगा तुम्हाला काय अतिक्रमण चाललंय तुमच्या इथे, सांगा मला.
पहिला मुद्दा, nitesh raneंनी जे पोलिसांच्या बद्दल अपशब्द वापरले, पोलीस हे आपले संरक्षण करण्यासाठी असतात, त्याची ते प्रामाणिकपणे ड्युटी बजावतात. राहिला प्रश्न nitesh rane जो बोलला की पोलीस काय करतील, माझा व्हिडिओ काढतील आणि त्याच्या बायकोला त्यांच्या बायकोला दाखवतील, हे जे विधान केलं, नितेशला माहित नाही पोलिसांनी त्याच्या बापाला जेवता जेवता उचलून आणलं होतं. आणि एक दिवस असा येईल की याच्या बायका याच्या बायकोच्या देखत पोलीस याच्या टपोरे मारून याला उचलून आणतील, एक दिवस तसा येईल.
या अगोदर पण भाजप आमदारांना म्हणजे पोलिसांनी गोळीबार केला होता. आता भाजप आमदार थेट पोलिसांवर बद्दल बोलतोय काय?
यांची हे सत्तेची मस्ती आहे. मी तुम्हाला तेच म्हणून आलो की एक दिवस येईल हा जो नितेश बोलू राहिला, जसं याच्या बापाला पोलिसानं जेवता जेवता उचलून आणलं होतं, तसं याच्या बायकोच्या देखत याला सपोर्ट देऊन पोलीस उचलून आणतील एक दिवस.